नमस्कार मित्रांनो, मला तर ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, आजचं वातावरण खूप भारी दिसत आहे आणि खूप छान पण दिसत आहे. असं थोडंसं वाटतंय मोकळं होईल असं वाटतंय वातावरण, पण सांगता येत नाही, कारण की आजचा दिवस फक्त ते पाणी उघडलेलं आहे मित्रांनो. तर पूर्णपणे ढगा असं भरलेलं आहे, आभाळ पूर्ण भरलेलं दिसत आहे मित्रांनो. तर आपण सांगू शकत नाही की पाऊस येईल येईल का नाही येईल, पण तो येऊ शकतो मित्रांनो, कारण की पूर्ण आभाळ भरलेलं आहे. अजून वाटतं तसं मोकळं वातावरण दिलेलं नाही आपल्याला त्यांनी. आणि असं पाऊस तुम्ही पूर्णपणे भरलेलं आभाळ आहे. तर आजचं पूर्ण दिवसभरात पाऊस आला नाही मित्रांनो, पण जायला पाहिजे. जवळजवळ आठ ते दहा दिवस झालं जायला पाहिजे पाऊस. जर आठ ते दहा दिवस पाऊस बंद झाला मित्रांनो तर आपली पेरणी होईल मित्रांनो, कारण की ही बाकी पाऊस मित्रांनो आपण वखरणी करून असं पडलेला आहे वावर, एवढं वावर मित्रांनो. आणि समोर जे दिसत आहे ते पूर्ण नांगरणी केलेलं वावर मित्रांनो, पूर्ण असंच पडलेलं आहे. त्याच्यात आपल्याला पेरायचं होतं, पेरायच्या वेळेस ऐनवेळेस पाऊस आला मित्रांनो, तर पूर्णपणे असं वावर पडलेलं आहे मित्रांनो. तर आपले पेरणीचं काम म्हणजे भरपूर बाकी आहे मित्रांनो. तर सोयाबीन बाकी आहे, बाजरी बाकी आहे, परत भुईमुंग बाकी आहे, परत आणखी मका पेरायचं बाकी आहे. बाकीचे मका मी पेरले गेले आहे, पण बाकीचे बाकी आहे मित्रांनो. तर असं आपले भरपूर कामं शेतातले बाकी मित्रांनो. तर पाहू शकता तुम्ही असं पूर्णपणे हिरवागार दिसत आहे. असं वाटतं की शेतामध्ये काहीतरी पेरलेलं आहे, पण अजून काहीच पेरलेलं नाही मित्रांनो. बाकीच्या ठिकाणी पेरलेलं आहे, बाकीच्या ठिकाणी असंच पडलेलं आहे पाहू शकता मित्रांनो. इथे वखरणी केली नाही, तिकडे नांगरणी केलेली, तर वाटत नाही की नांगरणी केलेली आहे, असं पूर्णपणे असं दिसत आहे की असंच पडलेलं वावर दिसत मित्रांनो. पूर्ण हिरवागार झाला आहे वावर, तर त्याला आपल्याला तयार करावं लागेल मित्रांनो पेरणीसाठी. तर आपल्याला पाणी पावसाने सुट्टी दिली पाहिजे, जेणेकरून आपण सुट्टी दिली तरच आपण आपल्या शेतातले कामं करू शकतो. आपले कामं भरपूर आहे, पेरणीचे कामं आणखी बाकीचे मित्रांनो आपले बाकीचे, पण पण पाणीने आपल्याला चार ते पाच किंवा दहा दिवस तरी द्यायला द्यायला पाहिजे, पण ते आपल्या भरोशावर नाही आहे. पाणी केव्हाही पडू शकतो केव्हा येऊ शकतो. म्हणून आजचा दिवस उघडलेला आहे, आता उद्या पण उघडलेलं जाईल. तर आपण शंभर टक्का पेरणी कसं काम करून मित्रांनो, आपण जसं होईल तसं आपण नांगरणी करून परत नांगरणी झोपावं लागेल आपल्या बैलाने, परत आपल्याला ते वावर तयार करावं लागेल, परत आपण पेरणी करावं लागेल मित्रांनो. असं पद्धतीने आपल्याला काम करावं लागणार मित्रांनो. व्हिडिओ आवडले लाईक शेअर कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान किसान मित्रांनो.